इयत्ता चौथी, विषय भाषा, नवोदय व शिष्यवृत्ती पूर्वतयारी. ई-चाचणी. चला, ई-चाचणी सोडूया. घटक शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. उपघटक अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. प्रश्न पहिला, जी फ रा या अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता? 1 फर्जी, 2 जिफ्रा, 3 जिराफ, 4 राफजी. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे जिराफ. प्रश्न दुसरा, पा स उ या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील दुसरे अक्षर कोणते? 1 स, 2 उ, 3 पा, 4 क. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे उ. प्रश्न तिसरा, स व रो र वरील अक्षरापासून तयार होणाऱ्या शब्दातील चौथे अक्षर कोणते? 1 स, 2 रो, 3 र, 4 व. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे र. प्रश्न चौथा, क म य न ल न वरील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1 यमन कनल, 2 कमल यनन, 3 कमल नयन, 4 कनय मलन. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे कमल नयन. प्रश्न पाचवा, जा व अ र ही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1 अवजार, 2 अजावर, 3 अरवाज, 4 अवारच. तुमची वेळ सुरू होते आत्ता.
उत्तर आहे अवजार. प्रश्न सहावा, खालील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे शेवटचे अक्षर कोणते? 1 री, 2 शे, 3 त, 4 क. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे री. प्रश्न सातवा, ड क क या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. 1 नरम, 2 कडक, 3 ककड, 4 टणक. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे नरम. प्रश्न आठवा, व आ ड या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. 1 नावड, 2 आवड, 3 छंद, 4 आडव. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे छंद. प्रश्न नववा, य प न सा दा वरील अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे शेवटून दुसरे अक्षर कोणते? 1 सा, 2 दा, 3 प, 4 न. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे दा. प्रश्न दहावा, या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी खालील पर्यायातील कोणते अक्षर येईल? 1 य, 2 द, 3 ड, 4 उ. तुमची वेळ सुरू होते आत्ता. उत्तर आहे द.